माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
बाळू
कशाचा बाळून टाळू? तू तर बोलूच नको रामभाऊला का.
बाळू थोडा वेळ मला नको टाळू. गप गप ऐका. अहो काय राव, तोंड आहेत का गिरणीचा पट आहे, बडा बडा लावले. हे बघ बाळ्या, मला तर वाटतं ही विरोधकांचं कट कारस्थान आहे. सुभाषराव ह्यांनी पैसा घेतला, काय काय उद्योग केलं, मला तर काय पण कानावर यायला लागले आणि आरोप आमच्यावर.
अरे मी तर स्वाभिमानानं मतदान केलंय, तुझ्याच घरानं मतदान केलं नसेल.
माझ्या घरानं मतदान केलं नसेल.
ए उद्या अरे गाणं गप के.
ह्याला जा म्हणा.
उद्या जा तू.
उद्या
जा लवकर,
तुझा लवकर.
माझ्यावर आरोप करतो काय?
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
मलाच अक्कल नाही.
त्याला मारतोय तू.
मग काय?
निवाळ निवाळ हुकले बरं का ताई.
तुझं प्रत्येक मतदानाला असलं असतं बरं का. ह्योच ना आलाय की मग ह्यो काय म्हणायचा, खा कोणाचं बी मटण आणि दाबा वाटेल तिथं बटन.
जाग्या मारायचं नाही त्या बाहेर फाईव्ह स्टारला जेवणार आहे, एका दिवसात टपरी होतील.
एका दिवसात
ए भिकाऱ्यांनो, तुम्ही तर बोलूच नका.
ए फाईव्ह स्टार या, परवा दिवशी पॅन्ट फाटली टरा टरा आणि फाईव्ह स्टार या.
धन्यवाद पाटील अध्यक्ष. अरे बाळासाहेब पण आले. हे काय बाळासाहेब?
या सत्कार निवडून आल्याबद्दल.
नाही बुके नाही, हार नाही, काय कुंडी?
ही रामभाऊ म्हटले इथलीच उचल आमदार साहेबांच्या तिथलीच कोंडी, सत्काराला काय जाणार नाही.
रामभाऊ काय म्हणतात
हलकट गत आलोय आम्ही.
अरे बाळू, मी तुला नर्सरीतून आण म्हणली, इथली कशाला उचलायची बाळा?
पुढं काय करायचं आता?
आपल्या गटावाले ना मी तळात जाणार आणि मी कोण कोणी गद्दारी केली ना सगळं काढणार.
बाळ्या तसं नाही, मी तळात जातो, तू गाळात जा. तळागाळात शोध लागलाच पाहिजे.
माझ्या दारात कालवा नको. कशासाठी कालवा चाललाय तुमचा? गाव
तुम्ही काय रानात राहता आणि कशा तुमच्या दार?
तुम्ही कुठं राहताय?
आम्ही कुठं पण राहू.
अख्खा गाव राहताय काय रानात?
ओ तुमच्या एकट्याचं घर नाही, वहिनींचं पण आहे. घरी जायचं आणि चहा प्यायचा.
अहो आणखी रामभाऊच्या डोळ्यावरती झोप गेली नाही, काय सांगायचं, रात्रंदिवस पाय
दिसतंय ना चेहऱ्यावर दिसतंय रामभाऊ.
आमदार साहेब, तुमचा प्रचार करताना मला डोळा लागू नये. रात्रीची रात्र मी जागून काढाव्यात म्हणून मी टिटवीची अंडी शिवारात गोळा केली. टिटवीची अंडी खाऊन मी प्रचार केलाय तुमचा.
अहो ती कमी पडली तर कावड्याची गिधाडाची अंडी खाल्ली, पण रामभाऊ झोपला नाही.
आम्ही काय म्हणतोय, आमच्या गावाला तिकीट न देता शेजारच्या गावाला झेडपीचं तिकीट द्या.
बर
काय म्हणजे हो,
कांबळेश्वर गाव सोडून होय?
कांबळेश्वर गाव सोडून तुम्ही कुणाला द्यायचंय त्याला द्या.
मी हातावर सुद्धा ताबा ठेवणार आणि पायावर सुद्धा ठेवणार आहे.
ए,
सुभाषराव, कशाला
हा बड्या बड्या.
काय घडतंय?
हा?
मग मी म्हणतोय का घरी चल का रामभाऊ तुम्ही.
अरे करणीला चुका ना ती. चला चला तिकडं.
हा?
हा
चला चला.
कोणती ती लायकीचा शेणा की?
ए बड्या बड्या भाता भात झाले.
अर्धाल बदलू ती.
हा अहो कशाला तोंडाला भाता पाहिजे?
थांबा.
मी मारीन याच्यात.
हा मारील.
चला घरी. अ रामभाऊ, अहो ऐका की.
नाही नाही, कुणाचं ऐकणार नाही मी, ऐकणार नाही.
काय येण्यासारखं करताय थांबा.
टाक तू. टाक ह्याच्यावर.
बाळासाहेब, तुम्हाला तरी कळतं का नाही?
काय
काय काय काय
माझ्या रामभाऊला तो धावून धावून येतोय ते संध्या आणि नेवशा सगळ्या रामभाऊ करल तेच
काय नाही ह्याच्यात काय करणार लाकडा तुम्ही?
सुभाषराव,
कापणार, खाडोळ्या करणार, ते काय ह्याच्यात जाळणार मी.
चार लाकडा.
ज्यांनी घेतलं रामभाऊ बाळासाहेबांसगळं वाकडं त्यांची मसनात लाकडं.